18 मे 2025 रोजी विशाल धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. विश्ववंदनीय जगद्गुरू तथागत बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर चक्रवर्ती सम्राट राजा अशोकाने बुद्धतत्व ज्ञान संकलित करण्याच्या दृष्टीने भिक्खू संघाला एकत्र करून अनेक धम्मसंगीती, धम्म परिषदांचे आयोजन केले. त्या धम्म परिषदामध्ये असलेले बुद्ध वचने लिपिबद्ध करण्यात येऊन त्यातून त्रिपिटक निर्माण झाले व आज त्याच योगी संपूर्ण विश्वात बुद्ध धम्मसंघ अस्तित्वात आहे. याच परंपरेनुसार आयोजित करण्यात येणाऱ्या धम्म परिषदेमध्ये आजच्या काळानुरूप समाजहिताचे परिवर्तनीय व क्रांतिकारी निर्णय ठराव घेऊन त्यास सामूहिक मान्यता देऊन भविष्यात त्या निर्णयाची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे, तरच धम्म परिषदा आयोजनाचे फलित होईल, असे मत धम्मप्रचारक प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी मौजा डोमरुळ, तालुका जिल्हा बुलढाणा येथे आयोजित धम्म परिषद पूर्वनियोजन सभेत व्यक्त केले.
दर्शकों, जय भीम, नमो बुद्ध। आप लोग देख रहे हैं जय भीम इंडिया और जय भीम इंडिया में मैं प्राध्यापक गजेंद्र गवई ये न्यूज बुलेटिन का एक नई खबर आपको देने जा रहे हैं, क्योंकि आज हम अभी मौजूद है यहाँ पे बुलढाणा जिले का तहसील का ये है डोमरुल नामक गांव और इस डोमरुल में आने वाले 18 मई को यहाँ पे अखिल भारतीय लेवल पर एक विशाल धम्म परिषद होने जा रही है। उस धम्म परिषद के सिलसिले में उस धम्म परिषद के जो संयोजन समिति के कुछ लोग हमारे साथ जुड़े हैं, जानेंगे उन्हीं से कि किस प्रकार ये धम्म परिषद होगी, धम्म परिषद में किस प्रकार के प्रोग्राम होंगे और कितने लोग ये धम्म परिषद कवर करेगी। उनके जो मुख्य संयोजक है हमारे साथ अभी जुड़े हैं यहाँ पे एडवोकेट विजय जी जाधव, उन्हीं से जानेंगे। सर, जय भीम, नमो बुद्धाय।
जय भीम. बुलढाणा जिल्ह्यातील डोमरुळ येथे अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन 18 मे 2025 रोजी करण्यात येणार आहे. या परिषदेमध्ये परिसरातील 100 गावातील सर्व धम्म बांधव उपस्थित राहणार असून किमान 2000 ते 3000 संख्येमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून या धम्म परिषदेमध्ये देशातील व विदेशातील भिक्खूगण तसेच प्रतिष्ठित बौद्ध धम्म उपासक उपस्थित राहणार असून या परिषदेचा मुख्य उद्देश समाजामध्ये संघटन निर्माण करणे, या त्याचबरोबर युवकांमध्ये रोजगाराची चळवळ बळकट करणे आणि शिक्षण, बौद्ध समाजामधल्या युवकांमध्ये शिक्षण आणि रोजगाराच्या संधीची उपलब्धता करण्यासाठी प्रयत्नशील राहणे आणि समाजामध्ये बौद्ध समाजातील उद्योजकाची फळी या परिसरात उभी करणे हा मुख्य मानस या धम्म परिषदेचा आहे.
जी जी दर्शकों, इस धम्म परिषद के बारे में हम और उसके संयोजक जो है उन्हीं से जानना चाहेंगे। सर, जय भीम।
जय भीम.
जी.
मी अशोक खरात.
जी.
खरं तर धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी या धम्मपरिषदेचे आयोजन या गावातून आपण करत आहोत. जवळजवळ 100 गावातील 3 ते 5 हजार उपासक या धम्म परिषदेला यायला पाहिजेत असं आयोजकाचं मत आहे. या कार्यक्रमासाठी देशातून विदेशातून वेगवेगळा भिक्खू संघ, थेरो, महाथेरो मान्यवर उपस्थित राहणार आहे. आपणही सर्वांनी या धम्म परिषदेला आवर्जून यावं एवढी विनंती. जय
जी, आह्वान किया जा रहा है पूरे यहाँ पे बुलढाणा जिले के साथ साथ पूरे महाराष्ट्र के धम्म उपासक उपासिका को कि डोमरोल में होने वाली ये अखिल भारतीय लेवल की विशाल महाकाय ऐसी धम्म परिषद को हर गांव से, कस्बे से, विहारों से लोगों ने आना चाहिए. सर, क्या कहोगे? समय क्या कहेंगे, किस प्रकार का प्रोग्राम होगा?
18 मे रोजी होणारी जी धम्म परिषद आहे त्यामध्ये समाजात होणारी जी दरी आहे, त्यानंतर युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि धम्माचं ज्ञान हे जनतेपर्यंत पोहोचवणे अशा प्रकारचा मानस या ठिकाणी आमचा आहे.
जी जी जी
धम्मपरिषदेसाठी सगळ्यांनी यायला पाहिजे इथं, सगळ्यांनी संघटना करायला पाहिजे, जे सांगलं ते ऐकायला पाहिजे, पूर्ण कामं करायला पाहिजे.
जी जी हर गांव से, हर कस्बे से यहाँ पे इस धम्म परिषद के लिए लोग आना चाहिए और इस प्रकार का ये आयोजन नियोजन का जायजा ले रही है लॉर्ड बुद्धा टीवी चैनल की ये टीम. जानेंगे कुछ ऐसे लोगों से.
कार्यक्रम चांगला धम्मपरिषद कार्यक्रम चांगला झाला पाहिजे. 18 तारीख नेहमी सर्व गाव लोक यायला पाहिजे.
तुमची काय भूमिका राहणार त्याच्यामध्ये? तुम्ही काय करणार आहात?
सहकार्य करणार आपण पूर्ण.
सहकार्य करणार. लोग यहाँ पे कोऑपरेट करने के लिए, सहकार्य करने के लिए बहुत सारे लोग तैयार हैं सर.
मी चंद्रकांत साळवे. येणाऱ्या 18 मेला या धाड सर्कलमधील डोमरोळ या गावी एक भव्य धम्म परिषद आयोजित केलेली आहे. या धम्म परिषदेनिमित्त बौद्ध धर्मियांना, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत बौद्ध धर्माचा संपूर्ण अभ्यास केलेला नाही, ज्यांना बौद्ध धर्म अजून कळालेला नाही, अशा बौद्ध जे दलित आहे यांना तो धर्म या धम्म परिषदेच्या निमित्त सर्वांना अनेक मान्यवर वक्ते येऊन या ठिकाणी त्यांचं ज्ञान वाढवणार आहे. आणि या धम्म परिषदेला जवळपास 5 ते 15 हजारापर्यंत लोकसंख्या जमा होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि हा धम्मसोहळा येत्या 18 तारखेला मोठ्या प्रमाणावर साजरा होईल आणि या धम्म परिषदेमध्ये अनेक विषय येतील. तर सर्वात पहिले मी असं सांगतो की या समाजामध्ये जी दरी निर्माण झालेली आहे, ही दरी या धम्म परिषदेच्या निमित्तानं मिळून येईल आणि हा समाजाचा आर्थिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे मी अपेक्षा करतो.
तुमचं नाव?
चंद्रकांत भास्कर साळवे.
काय सांगाल सर?
18 मे 2025ला अशी ही एक भव्य आणि विशाल धम्म परिषद आयोजित केलेली आहे. त्या धम्म परिषदेमध्ये देशातील आणि विदेशातील भिक्खू संघ वगैरे येणार आहे आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेने इथे येऊन आपलं बुद्ध ज्ञान प्राप्त करून घ्यावी एवढीच माझी विनंती राहील.
गांव डोमरुल में धम्म परिषद का आयोजन किया गया है. उस धम्म परिषद को यशस्वी करने के लिए हम पूरी तरह से सहयोग करेंगे.
जी, तो दर्शकों, यह है डोमरोल और इसी डोमरोल में आने वाले 18 मई को एक विशाल महाकाय धम्म परिषद हो रही है और इस सिलसिले में कुछ लोगों से, कार्यकर्ता से हम जानना चाहेंगे किस प्रकार की होगी धम्म परिषद.
ये मोठी धम्म परिषद होणार आहे. या धम्म परिषदेच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांना ज्ञान प्राप्त होईल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांनी इथं धम्म परिषदेला हजर राहावं हे मी विनंती करतो.
जी, सर, काय सांगा?
जय भीम, मी संदीप बोर्डे. येणाऱ्या 18 तारखेला, 18 मेला आम्ही जो धम्म परिषदेचं नियोजन लावलं, म्हणजे कार्यक्रम जो ठेवला, हा कार्यक्रम खूप मोठा होणार आहे. कमसे कम 4 ते 5 हजार पब्लिक येईल आणि आम्ही पूर्ण सहकारी, आमची जो टीम आहे, आम्ही सगळं सहकार्य करू.
मी अविनाश खरात. ही जे धम्म परिषद आम्ही 18 मेला ठेवली आहे, खरोखर ही सांगली बुलढाणा जिल्ह्याची गौरवशाली बाब आहे आणि या धम्म परिषदेसाठी जो काही आमच्याकडून जेवढे प्रयत्न होईल तेवढे आम्ही करू आणि जेवढी सक्सेस होईल 5-10 हजार लोक यायची शक्यता आहे.
जी, तो दर्शकों, ये है डोमरुल और डोमरुल में इन लोगों के माध्यम से यहाँ पे आने वाले 18 मई को एक बड़ी विशाल धम्म परिषद यहाँ पे हो रही है. विश्व धम्म परिषद के लिए देश विदेश से भिक्खुगण आ रहे, कई मान्यवर अलग अलग विषय पर यहाँ पे अपना विचार रखने का प्रयास यहाँ पे होगा और रात को यहाँ पे एक भीम रजनी नाम का एक कार्यक्रम यहाँ पे होगा. कुछ लोग हमसे जुड़ेंगे.
मेरा नाम दत्तात्रेय जाधव.
जी.
डोमरुल धाड़, बुलढाणा जिले में ये गांव आता है. इस गांव में 18 मई 2025 को विशाल धम्म परिषद का आयोजन किया है. इस धम्म परिषद में 100 से ज़्यादा गांव के लोग आने वाले हैं. कम से कम 10-11 हज़ार लोग इसमें जुटेंगे. मैं सब उपासक को विनती करता हूँ कि उन्होंने इस आयोजन में सबने सहयोग देके अपना एक समाज को प्रेरणा मिले, इस तरह से काम करना चाहिए.